रस्सा इथं पूर्ण तयार झालेला आहे. थोडी टाकूया आपण याच्यावर कोथिंबीर आणि गॅस बंद करूया. आपण हे ओल्या बांगड्याचे कालवण बनवणार आहे. मी हे 2 बांगडे स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहेत आणि त्यासाठी लागणारा मसाला घेतलेला आहे. कच्चा कांदा घेतलेला आहे, 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं, 1 मिरची घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे मी पहिल्यांदा वाटण करून घेते. वाटण करून घेतलेलं आहे मी. आता आपण याला फोडणी देऊ. मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. मोठा 1 चमचा आपण तेल घालूया याच्यात. तेल तापलेलं आहे, थोडंसं टाकते जिरं, थोडा लसूण ठेचून घेतलेला आहे. आपला चांगला लसूण भाजला पाहिजे. लसूण चांगला भाजलेला आहे. त्यात आपण मसाला वाटून घेतलेला आहे. छान असा आपण भाजायचा आहे मसाला तेलामध्ये. आता यात आपण मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पूड, अर्धा चमचा धनापूड, 1 चमचा गरम मसाला. मगाशी आपण मिरची घातली होती, बघूनच आपण लाल तिखट घालायचं आहे. 1 चमचा मी तिखट घेतलेला आहे. चांगलं मिक्स करून घेऊया आपण. एक बारीक गॅसवर आपण याला 1 मिनिटभर असंच झाकून ठेवूया. आपण मसाला उघडून बघूया. चांगला भाजलेला आहे. त्यात मी मसाल्याच्या मिक्सरच्या भांड्यात पाणी थोडं घालून घेतले, ते थोडं टाकून घेऊयात आपण. तुम्हाला लागेल इतकंच मसाला आपण करायचा आहे, पाणी वाढवायचं आहे.
मीठ टाकते, कोकम, आणि एक मिनिटभर झाकून ठेवते मी. उघडून बघूया आपण. आपला चांगला मसालाही भाजलेला आहे. आता मी याच्यात माशाच्या फोडी टाकून देते. याच्यात चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला अजून एक 5 मिनिटं तरी आपल्याला ठेवावं लागणार आहे, कारण हे मासे शिजले पाहिजेत. शिजायला वेळ लागत नाही, पण तरीसुद्धा 5 मिनिटं आपल्याला पाहिजेतच ह्याच्यासाठी. आपले इथं मासे रस्सा इथं पूर्ण तयार झालेला आहे. थोडीशी टाकूया आपण याच्यावर कोथिंबीर आणि गॅस बंद करूया. अगदी झटपट आपली रेसिपी आहे ही, तुम्ही नक्की करून पहा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.